चला, दिसतंय का, आवाज येतोय का मला सांगा. डे 14 आहे. तुम्ही म्हणाल कशाचा डे 14 आहे? TCSच्या परीक्षा घेतोय आणि आजचा दिवस आपल्यासाठी आणखी म्हणजे वेगळ्या पद्धतीचं आजचं सेशन असणार आहे. ते का तेही सांगतोय. रिस्पॉन्स शीट आलेली आहे महिला आणि बालविकासच्या पेपरची. रिस्पॉन्स शीट म्हणतो आपण तिला, म्हणजे जे पेपर झालेले आहेत ते बाहेर आलेले आहेत. तुम्हाला तुमच्या लॉग इन वरती भेटतायत. आपल्या काही विद्यार्थ्यांनी मला ते शेअर केले आणि तुमच्यातही ज्यांच्याकडे ते आलेले आहेत त्यांनी या नंबरला 9673708085 महिला बालविकासचे तुमच्याकडे आले असतील किंवा पुढे अंगणवाडी मुख्य सेविकेचे रिस्पॉन्स शीट तुम्हाला येतील, तुमच्या लॉग इन आयडीवर तुम्हाला डाउनलोड करता येईल. तर या नंबरला तुम्ही त्या PDF पाठवू शकता. त्यावरचे लाईव्ह सेशन मी घेणार आहे. गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी, GK सगळं कव्हर करणार आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे. डे 14 आपला चालू आहे. उद्या परवापासून तुमची समाज कल्याणचे पेपर चालू होत आहेत. मुख्य सेविकेचे पेपर संपलेले आहेत. खूप चांगले पेपर गेले गेले ज्यांनी अभ्यास केला त्यांना. ओके, चला सुरुवात करूया. आणि मी जेव्हा प्रथमदर्शनी हे बघितलं ना, पेपर बघितला, खूप आनंद झाला मला. म्हणजे आपण जे घेतलेलं आहे ना त्यातलं सगळंच आलेलं आहे. तुम्ही जर अभ्यास कट्टा ऍपवरच्या नोट्स वाचल्या असतील, मी तुम्हाला ज्या नोट्स दिल्या होत्या व्हॉट्सअपला असेल किंवा ऍपवर ज्या नोट्स होत्या, प्लस मी जे काही तुम्हाला टेस्ट पेपर्स दिलेले आहेत, तर मला माहिती आहे रिझल्ट येणार म्हणजे येणार. हे मी पेपर बघितल्यानंतर सांगतोय, जो काही TCSचा पेपर बाहेर आलाय तो बघितल्यानंतर सांगतो आहे. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, जो तळे राखतो तो पाणी चाकतो, हे वाक्य सर्वनामाच्या कोणत्या प्रकारात आहे? या ठिकाणी जो आणि तो हे सर्वनामी, बस बघा, बघितल्याबरोबर कळायला पाहिजे. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. जो पाणी राखतो ते तो तळे चाकतो, सॉरी हा या ठिकाणी ओके, कोणत्या सर्वनामाच्या प्रकारातलं हे वाक्य आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. दर्शक, संबंधी, अनिश्चित, आत्मवाचक. जो तो म्हटलं की तुमचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. जो तो, बघा जो तो या ठिकाणी जेव्हा तुम्ही वागतात ना तेव्हा सरळ सरळ संबंधी सर्वनामाचं हे वाक्य असतं. कशाचं? संबंधी सर्वनामाचं हे वाक्य असतं. लक्षात घ्या, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आपण पुढे जातोय. काल यात्रेला भाविकांची गर्दी होती, पुढे दिलेल्या वाक्यातलं क्रियाविशेषण सांगा. किती सोपं आहे. म्हणजे TCS ला काय येतंय हे बघा, हे सगळ्यात महत्वाचं. समाज कल्याण भरतीची ज्यांची पेपर आता पुढची या 15 दिवसात आहे त्यांच्यासाठी हे लेक्चर फारच महत्वाचे. लेखापालचे, कनिष्ठ लेखापालचे पेपर कधी डिक्लेअर होऊ शकतात, महिनाभरात, 1.5 महिन्यात पेपर होतील. आगामी काळातल्या ज्या तलाठी, वनरक्षक, वनसेवक, ग्रामसेवकच्या परीक्षा येणार आहे त्या सगळ्यांसाठी हे लेक्चर मी घेतोय. पुन्हा म्हणू नका की सर तलाठीचं कधी होणार, लेखापालचं कधी होणार, TITचं कधी होणार. TIT सुद्धा TCSच घेते.
तुमच्या सगळ्यांच्या बॅचमध्ये हे लाईव्ह सेशन मी दाखवतोय आणि पुढे हे होत राहणार आहे 10 PM ची लाईव्ह. क्रियाविशेषण, क्रिया कधी घडली? काल घडली. कालवाचक क्रियाविशेषण आहे. 4 नंबरचं उत्तर आहे. ओके, पुढे जातोय मी. स्मिता झाडाखाली गृहपाठ करीत आहे. शब्दयोगी अव्यय कोणतं? बघा, म्हणजे आता काही जण म्हणत होते ना की बाबा फक्त शब्दसंग्रह विचारला जातोय, तसंही नाही आहे. तुम्हाला वाक्याचा प्रकार विचारला गेला, तुम्हाला सर्वनाम विचारलं गेलं, तुम्हाला क्रियाविशेषण विचारलं गेलंय, काय पाहिजे? आणि याच्यापेक्षा सोपं काय आहे? खाली नामाला जोडून किंवा सर्वनामाला जोडून जे काही येत आहे ते शब्दयोगी अव्यय आहे. तुम्हाला अवघड वाटले का प्रश्न? आतापर्यंत जे झाले ते अवघड वाटले मला सांगा. म्हणजे जर जीके सोडलं ना तर आउट ऑफ मार्क्स देणारे हे पेपर होते आणि घेणार तुमच्यातले बरेच जण त्या ठिकाणी घेणार. बघा, पळाला म्हणून तो बचावला. कोणी कोणी रिस्पॉन्स शीट डाउनलोड केले आहेत मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. रिस्पॉन्स शीट आल्या, महिला बालिकाचे पेपर ज्यांचे झाले त्यांच्या रिस्पॉन्स शीट आलेले आहेत, म्हणजे तुम्हाला तुमचे मार्क्सच कळतील की मला मी कोणतं चुकलेलं आहे, काय बरोबर आले आपल्या लक्षात येतं. मला व्हॉट्सअपला पाठवायचे आहे, मी घेणार आहे, जेवढे मॅक्झिमम घेता येईल तेवढे घेणार. बघा, पळाला म्हणून तो बचावला, हे जे म्हणून आहे ना, हेतू, स्वरूप, कारण, परिणाम. आता पळण्याचा परिणामी बचावणं, पळण्याचा परिणाम बचावणं आहे. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि मला वाटतं इथे चुकण्याचा विषयच येत नाही. ओके, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. चलो पटपट पटपट उत्तर मला द्यायचे आहेत. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचे. आता म्हणून म्हटल्यावर काय परिणाम आहे? 5चं उत्तर 4 आलं पाहिजे, परिणाम आहे. पुढे जातोय मी. पुढील वाक्यातलं सर्वनाम, सर्वनामाच्या कोणत्या प्रकार? बघा, सर्वनामावर 2 प्रश्न आहे हो. सर्वनामावर 2, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं शब्दांच्या जाती कराव्याच लागेल. यस, निगेटिव्ह मार्किंग, पासिंग कितीवर ते नसतं, AKG passing कितीवर हे नसतं. काय केलेच अडाणी हो, काय करावं. मी आपण होऊन भाषण देण्याची तयारी दाखवली. पासिंग तुमचं कोणाचे किती स्कोर आले याच्यानुसार कट ऑफ लागत असतं. इथे पासिंग म्हणजे आपलं 12वी नाहीये, 35% भेटले की पास, तसं नाहीये. आता सर्वनाम मी आपण होऊन, आता बघा इंटरेस्टिंग आहे, दर्शक, अनिश्चित, आत्मवाचक, संबंधी. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मी तुम्हाला आहे ना या आपणच्या खाली अंडरलाईन करतोय आपण. आता मी आपण होऊन, आता मी वाला तर मी काय हो, पुरुषवाचक, त्याचा ऑप्शनच नाहीये, राहिला एकच आपण, आत्मवाचक, संपलं. ओके, आपण विषय क्लोज. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, शब्दयोगी अव्ययाचे प्रकार सांगा.
याच्यात अजून पुढचे प्रश्न बाकी बरं, 25 प्रश्न आहेत. या सेशनमध्ये मी सगळेच नाही घेणार आहे, काही पुढच्या उद्याच्या सेशनमध्ये घेईल. त्याच्यात मग तुमचे इतर शब्दसंग्रहावरचे वगैरे तेही येतील. सगळे लेक्चर बघावे लागतील तुम्हाला. अर्धवट अर्धवट कार्यक्रम कोणताच करू नका, नाहीतर मग अर्ध्यावर एक दोन मार्काने रिझल्ट गेले तर मग मला म्हणू नका नंतर. शब्दयोगी अव्ययाचे प्रकार खालीलपैकी बघा: विकल्प बोधक, कारणबोधक, संकेतदर्शक, प्रथमा, द्वितीया, चतुर्थी, करणवाचक, विनिमयवाचक, परिणामवाचक, परिमाणवाचक, कर्तरी, कर्मणी, भावे. काय शब्दयोगी अव्ययाचे प्रकार कोणते? 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. मला वाटतं चुकण्याचा विषय नाही. शब्दयोगी बघा, विकल्प, कारण, संकेत नाही, करणवाचक, विनिमयवाचक, परिमाणवाचक हे शब्दयोगी अव्ययाचे प्रकार. हे तर हे उभयान्वयी अव्ययाचे प्रकार आहे. हे एक नंबर उत्तर देऊन चालणारच नाही. अर्धवट अभ्यास असेल तर उत्तर एक देणार तुम्ही. हा, मला माहिती हे तर सगळेच कट करणार आहे. आता टोला मारायचा होता पहिला, तिसरा आणि दुसरा आणि चौथा कट झाल्या, दोन्हीमध्ये टोला मारू शकत होते, म्हणजे त्याला येतच नाही ते. कारण दोन जर कट होतात असेल तर ठीक आहे ना, पण टोले मारून रिझल्ट येत नसतात. ते येणंच गरजेचं आहे, आलंच पाहिजे ते. चला एकदा सगळ्यांनी लाईक करा बरं, पटपट पटपट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Select the most appropriate option to fill in the blank. The dog dash dash suddenly at the stranger. आता हा जो सडनली शब्द आहे ना, हा कोणत्या काळात वापरला जातो याचे काही नियम आहे ग्रामरचे, इंग्लिश ग्रामरचे. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. काय? The dog at the stranger barks, was bark, had bark, bark. बघा, एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. हा आहे ना भूतकाळी काळ आहे, भूतकाळ आहे, सिंपल पास्ट आहे, लक्षात घ्या. Select the option that rectifies the underlined segment in the given sentence. By the time we reach the airport, the flight will have been left. Subject verb agreement वरचा हा प्रश्न आहे. तुम्हाला मी याच्यावर स्वतंत्र हा एक टॉपिकच आहे, सब्जेक्ट व्हर्ब अग्रीमेंट. खरं म्हणजे हा काळ आणि याला याच्यात मिक्सिंग असा हा टॉपिक आहे. काळाची सुसंगती असा आपण त्याला मराठीत म्हणतो. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फ्युचर परफेक्ट टेन्स तुम्हाला या ठिकाणी माहित असला पाहिजे. कोणता आहे तो फ्युचर परफेक्ट? परफेक्ट मध्ये तुम्ही काय म्हणणार? Will have, will have been नाही, will have left, the flight will have left. पुढे आलेला असेल, सांगता आलं पाहिजे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Select the most appropriate form to fill in the blank. Dash dash my assignment by tomorrow evening. संपला ना विषय. टुमारो म्हणजे उद्याचा कार्यक्रम आहे. उद्याचा कार्यक्रम उद्याचा आज नाही होऊ शकत. हॅज हे प्रेझेंट आहे.
उद्याचं हॅव सुद्धा होऊ शकत नाही. हॅज आणि हॅव हे तर प्रेझेंटमध्ये येतं. फिनिश सुद्धा नाही होऊ शकत. उद्या म्हटल्यावर होईलच पाहिजे. उद्या फ्युचर आहे. उद्याचं भविष्य कशाने सुरू होणार आहे, शेवट कुठे होणार आहे, तुम्हाला कळतोय? उत्तर आलं पाहिजे. Select the most appropriate verb form, fill in the blank. He dash dash museum last week. हे शब्द, हे ना कीवर्ड्स बघा. काळ, काळ तुम्हाला जमला पाहिजे तरच तुमचा काळ चांगला असणार आहे, भविष्य काळ चांगला असणार आहे. तुम्हाला तिन्ही काळ जमले ना तर तुमचा एक काळ चांगला असतो, तो म्हणजे भविष्य काळ. किती जण तिन्ही काळ चांगले करून ठेवणार आहे? आगामी काळात खूप साऱ्या परीक्षा आहे. मी पुन्हा आता मुख्य सेविकेची नवीन बॅच 4 महिने आणि 6 महिने असे दोन हे ऑप्शन असलेले बॅच सुरू केले आहे. म्हणजे मुख्य सेविकेची ज्या काही विद्यार्थी मैत्रिणी त्यांना वाटतंय की नाही मला या परीक्षा जरी जमलं नसलं, मी पुढचे 4-6 महिने अभ्यास करून पुढच्या भरतीमध्ये मी होईल, त्यांच्यासाठी फुल बॅच या ठिकाणी चालू केली आपण. नवीन बॅच चालू केली आहे, कारण की आज आपलं आधीचं संपलंय, नवीन बॅच आपण या ठिकाणी देतो आहे. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. लास्ट वीक म्हटल्यावर काय? हे व्हिजिट तर प्रेझेंट आहे, is present आहे, व्हिजिट प्रेझेंट आहे, व्हिजिटेड काय? Visited past tense, last week past tense. बघा इंटरेस्टिंग आहे. टेन्सचं लेक्चर नवनाथजी, टेन्सवर मी लेक्चर घेतलेले आहेत, बॅचमध्ये तुम्हाला ते भेटते. तुम्हाला कुठे बघायचं हो? तुम्ही हे सगळं आधी जे घेतलेलं आहे कुठे बघायचं? तर हे अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे, फ्री आहे. प्ले स्टोअरला जा, फ्रीमध्ये आहे, डाउनलोड करायला फ्री आहे. खूप सारं फ्रीमधलं मटेरियल त्या ठिकाणी, एक्झाम अपडेट्स, रिझल्ट, करंट अफेअरचं मागचं 8 महिन्याचं सगळं फ्री दिले. जे समाज कल्याणचं ज्यांना पेपर द्यायचा आहे ना त्यांच्यासाठी पुढचं करंट अफेअर्स 6 महिन्याचं सगळं फ्री आहे. तलाठी भरतीसाठीचं करंट अफेअर्स फ्री आहे. महिला लेखापालचं करंट अफेअर्स त्याच्यावर फ्रीच देत राहणार आहे एनी टाइम. दर महिन्याचे पीडीएफ, त्याच्यावरचा टेस्ट पेपर, त्याच्यावरचे व्हिडिओ लेक्चर फ्री भेटणार तुम्हाला. तुम्हाला रेल्वे भरतीची बॅच आहे, लेखापालची बॅच या ठिकाणी चालू आहे, ग्रामसेवकची बॅच नवीन चालू केली आहे, तलाठीची आहे, वनरक्षक वनसेवक ही मोठी संधी असणार आहे बरं. आताच सांगतो, ज्यांना वनरक्षक वनसेवक तर 10वीवरच आहे, वनरक्षक 12वीवर आहे. ज्यांना या परीक्षा द्यायच्या ना त्यांनी आतापासून तयारी करा. वेळेवर वेळेवर नाही होत, वेळेवर नाही होत, वेळेवर फक्त तुमचे पैसे खर्च होतात, म्हणजे TCS कडे काही इकडे तिकडे पुस्तकांमध्ये. आणि ही याची फास्ट ट्रॅक नाही, आता याची फुल बॅच आपण चालू केलेली आहे. नक्कीच तुम्ही आणि फास्ट याची तुमचं 15 दिवस 20 दिवसाच्या फास्ट ट्रॅक बॅचेस चालू आहेत समाज कल्याणच्या. ज्यांना समाज कल्याणचे टेस्ट पेपर आणि नोट्स पाहिजे, बघा मला आहे ना परवा पेपर एका विद्यार्थिनीचा 3च दिवस राहिले, ते विद्यार्थिनी नोट्स आणि टेस्ट पेपर घेतले. म्हणले मी उद्या दिवसभरात 3-4 पेपर सोडवते आणि काही नोट्स वाचते. काय 2-4 मार्क्स वाढले, काय रिझल्ट येण्यासाठी सफिशियंट आहे ती. ओके, म्हणजे वेळ वेळ आहे ना, वेळ कधीच गेलेली नसते, लक्षात ठेवा.
Select the most appropriate adjective to fill in the blank. The teacher commented the dash student studied for his challenging exam. विद्यार्थी कसा अभ्यास करतोय हो, कसा म्हणजे आता चॅलेंजिंग एक्झामला त्या ठिकाणी जायचंय, कठोर मेहनत तो घेतोय. कठोरसाठी काय शब्द आहे? डिलिजंट, नोटेबल, मॅच्युअर, मॉडेस्ट. योग्य शब्द वापरता आला पाहिजे, योग्य शब्द वापरता आला पाहिजे. इरिगेशनची ऍड सगळ्याच येत राहणार, ऍड सगळ्या येत राहणार. तुमचा अभ्यास झालाय का अश्विनी ताई? हे TIT साठीचं लेक्चर आहे, आता सांगतो तुम्हाला. TCS पॅटर्नचं हे सगळं घेतोय, TIT TCS घेते. तुम्हाला वेगळं तुमचं TITचं वेगळं नाही घेणार मी लेक्चर, लक्षात घ्या. ओके, उगाच अडाण्यासारखं करू नका. एवढे हे बघा, तलाठी, ग्रामसेवक, समाज कल्याण, मुख्यसेविका, TIT, वनरक्षक, सगळ्या परीक्षा TCS नावाची कंपनी घेते आहे. त्याच्यामुळे हे सगळ्यांचं एकच आहे. हा सिलेबसचे काही विषय वेगळे असेल त्याचं वेगळं त्या बॅचमध्ये होईल, पण जे कॉमन विषय आहे ते कॉमन लेक्चर या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांसाठी डिलिजंट हा शब्द या ठिकाणी मेहनत, कठोर मेहनत, त्यासाठी डिलिजंट शब्द आहे. Select the most appropriate adjective to fill in the blank. My English teacher told me an eerie silence fell over the dash house. बघा इंटरेस्टिंग आहे. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. आता इथे ना an eerie silence fell over the dash house. तुम्हाला विचारलंय ऍडजेक्टिव्ह व्यवस्थित कोणता adjective? Gracious, elite, exclusive, abandon. आता हाऊस सोडून देणे, सोडून देण्यासाठी तुम्हाला आहे ना ऍडजेक्टिव्ह सांगायचे. सोडून देण्यासाठी, सोडून देणे म्हणतो मी, सोडून दिलेलं, सोडून दिलेलं घर त्याला अबॅन्डन असं म्हटलं जातं. अबॅन्डन हा शब्द आहे त्या ठिकाणी. काय अबॅन्डन, अबॅन्डन बघा, अबॅन्डन, इंडोसाईल असा एक शब्द त्याला आणखी वापरला जातो, तुम्हाला लिहून घ्यायचा असेल तर. पुढचा प्रश्न, ऑगस्ट 2024 मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केलेल्या बायो E3 धोरणांतर्गत कोणतं क्षेत्र धोरणात्मक आणि विषयगत केंद्रित नाही? बघा आता हे GK आहे, त्याने बऱ्याच जणांच्या डोक्याचा भुगा केला. तुम्हाला मी आधी म्हटलं होतं GK मध्ये तुम्ही कितीही घासलं तर तेवढं आउटपुट जास्त नसतं, त्याच्यामुळे तुम्हाला करावं लागेल मेहनतच. आता इथे जर तुम्ही बघितलं तर काय, आपत्ती व्यवस्थापन, सागरी व अवकाश संशोधन, बायोपॉलिमर आणि विकर, स्मार्ट प्रोटीन, कार्यात्मक अन्न, कोणतं क्षेत्र धोरणात्मक आणि विषयागत केंद्रित नाही असं म्हटलं म्हणजे 3 आहेत, एक नाहीये. जीकेचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा इथे आपत्ती व्यवस्थापन याच्यात नव्हतं, सागरी आणि अवकाश संशोधन होतं, बायोपॉलिमर विकर होतं, स्मार्ट प्रोटीन कार्यात्मक अन्न होता. बघा बरं का, बायो E3 हे ते धोरण आहे. कोणत्या देशाने 2024-25 या वर्षासाठी चीनच्या पीपल्स रिपब्लिक कडून आशियाई आपत्ती पूर्वतयारी केंद्र ADPC चं अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे?
आम्ही ब्रिक्स वाचतो, आम्ही ओपेक वाचतो, आम्ही युनो वाचतो, आम्ही सार्क वाचतो, आम्ही आशियन वाचतो. हे आशियाई आपत्तीपूर्व तयारी केंद्र जे आहे हे या ठिकाणी अध्यक्षपद स्वीकारणार, त्या संदर्भात हा प्रश्न आहे 2 नंबरचा. आणि उत्तर भारत आहे का? कारण भारत आहे ना चर्चेत. ऑड प्रश्न नाहीये, करावा लागणार आहे तुम्हाला. मी ते वेबसाईटवर हिंदीमध्ये GK today नावाची एक वेबसाईट आहे बघा, तुम्ही जर त्याच्यावर जाऊन जरी काम केलं तरी तुमचं बरंचसं काम होतं. आणि मी आपले ज्या टेस्ट पेपर्स दिलेले आहेत किंवा आपले जे जीकेचे लेक्चर, करंटचे लेक्चर आहेत त्याच्यात हे मुद्दे बऱ्यापैकी कव्हर आहे. मी म्हणत नाही सगळे कव्हर झाले म्हणून, कारण यांनी फार डेंजर डेंजर विचारलेलं आहे. पण तुमचं स्वतःचंही थोडंफार वाचन असलं पाहिजे. 1 मार्च 2025 पासून Securities and Exchange Board of India त्या सुधारित मार्गदर्शक तत्वानुसार म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांना त्यांच्या होल्डिंगमध्ये जास्तीत जास्त किती व्यक्तींना वारस म्हणून नामांकित करण्याची परवानगी मिळेल? बघा, वारस, नॉमिनी म्हणतो आपण त्याला. जर ती व्यक्ती माहीत झाली, पैसे समजा, मग तिचे पुढचं हे जे आहे कोण कोण वाटून घेणार? 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. त्या ठिकाणी 10 व्यक्तींना त्या ठिकाणी वारस म्हणून हे करता येईल असं म्हटलेलं आहे. मॅक्झिमम त्या ठिकाणी ती परमिशन दिलेली आहे, 10 पेक्षा जास्त नाही. म्हणजे फुल भांडणं होणार, 10 म्हणजे काही विषय नाही, त्याच्यामुळे जास्त काही कमावून ठेवण्याचा विषय करायचा नाही. तुम्हाला लांब तर कमवायचं नाही, अजून आम्हाला नोकरी लागू दे. बरोबर. पुढे युनेस्कोच्या भारतातील जागतिक वारसा स्थळाच्या खालीलपैकी कोणत्या जोड्या आणि ठिकाणं योग्य आहेत? बघा, चराईदेव मोईदाम आसाम मधलं, सेक्रेड एम्बेलम्स ऑफ the Hoysalas कर्नाटकमधलं, त्याच्यानंतर शांतिनिकेतन पश्चिम बंगालमधलं जागतिक वारसा स्थळ. आणि हे लेटेस्ट मधलं आहे, हा काही वेगळा प्रश्न नाहीये, हा तुम्हाला आलाच पाहिजे. हा येत नसेल तुमचं वाचन कमी आहे समजायचं. आणि याच्यामध्ये हा चराईदेव मोईदाम आसाम मधलं नवीन हे जाहीर झालेलं आहे, होयसाळाच हे कर्नाटकमधलं आणि शांतिनिकेतन पश्चिम बंगालमधलं. 1 2 3 हे तीनही या ठिकाणी बरोबर आहेत. जानेवारी 2025 मध्ये नवी दिल्ली या ठिकाणी कोणत्या संस्थेने इंटरप्रिटर एज्युकेशन अँड रिसर्च या विषयावर आंतरराष्ट्रीय परिसंवादाचं आयोजन केलं होतं? बघा, नवी दिल्लीला कोणती संस्था होती? भारतीय सांकेतिक भाषा संशोधन प्रशिक्षण केंद्र, भाषिक सक्षमीकरण कक्ष, जवाहरलाल नेहरू विद्यापीठ, सांस्कृतिक संसाधने आणि प्रशिक्षण केंद्र. इंटरप्रिटर एज्युकेशन अँड रिसर्च या विषयावर आंतरराष्ट्रीय परिसंवाद जानेवारी 2025, पेपर फेब्रुवारी 2025 मध्ये होतोय. म्हणजे किती लेटेस्ट ही विचारलं जाऊ शकतं हे तुम्ही लक्षात घ्या. 15 दिवस आधी सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. या ठिकाणी जे भारतीय सांकेतिक भाषा संशोधन प्रशिक्षण केंद्र होतं, भारतीय सक्षमीकरण कक्ष होता, जवाहरलाल नेहरू विद्यापीठ होतं, या तिघांनी मिळून या परिसंवादाचं आयोजन केलं होतं, माहित असलं पाहिजे. कोणी साल 1867 मध्ये मुंबईत प्रार्थना समाजाची स्थापना केली? हा समाज सुधारक असेल, इतिहास असेल, त्यावरचा सोपा प्रश्न आहे, तुमचं चुकणार नाही. मुंबईमध्ये प्रार्थना समाज 1867, बाळ गंगाधर टिळक, बाळशास्त्री जांभेकर, डॉक्टर आत्माराम पांडुरंग, ज्योतिराव फुले. 6 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुमचं रेडी आहे. डॉक्टर आत्माराम पांडुरंग कधी गेली काय गेली याच्यावर मी ऑलरेडी घेतलेलं आहे. आपण हे खूप खूप म्हणजे आता हे झालंय, ते काही विषय नाहीये. ज्याप्रमाणे दुसरा शब्द पहिल्या शब्दाशी संबंधित आहे त्याप्रमाणे तिसऱ्या शब्दाशी संबंधित असलेला शब्द हा थोडा हे झाला यांच्याकडून पर्यायामधून निवडा. बेंगळुरूचं कर्नाटकशी जोडी लावली तर जयपूरची कशाशी? पुढे राजस्थान, लखनौ, तेलंगणा, पंजाब. सरळ आहे. कोणतं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? राज्यात म्हटल्यापेक्षा राजधानीचं ठिकाण आहे, याच्यापेक्षा सोपा प्रश्न नसणारच अख्ख्या पेपर्समध्ये. किती जणांची समाज कल्याणचे पेपर आहेत आणि कधी आहेत? हॉल तिकीट सगळ्यांचे निघाले का सांगा मला एकदा. 1 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. सरळ जयपूर राजस्थानशी संबंधित आहे, विषय क्लोज आहे. मी पुढे जातो. दिलेली अक्षर मालिका आहे, संदर्भ घ्या, पुढील प्रश्नाचं उत्तर द्या म्हटलेलं आहे. बघा ही डावीकडची बाजू आहे, WRA काय काय लिहिलेलं आहे. उजवीकडे यात असे किती स्वर आहेत ज्यांच्या प्रत्येकाच्या लगेच आधी एक व्यंजन आणि लगेच नंतर दुसरा स्वर येतो. बघा बस, म्हणजे काय बघा याला सोडवायचं कसं सांगतो मी. किती स्वर असे आहेत, म्हणजे किती स्वर असे आहेत स्वर की ज्याच्या आधी एक व्यंजन, बघा ज्याच्या आधी एक व्यंजन आणि नंतर एक स्वर येतोय, म्हणजे तुमचं कसं असलं पाहिजे बघा, व्यंजन स्वर स्वर अशी रचना किती वेळा आहे बघा बरं. इकडे व्यंजन स्वर स्वर, आता इथे जर बघितलं व्यंजन स्वर स्वर, बघा व्यंजन आहे एकच स्वर आहे जमत नाही, व्यंजनच्या नंतर हा एक स्वर आहे नाही जमत, हा व्यंजन आहे याच्यानंतर स्वर आहे बघा इथे इथे जमलं आपलं, हे आपल्या सूत्रात बसलं. पुढे इकडे व्यंजन एकच स्वर आहे नाही जमत, इकडे तर नाहीच स्वर, माझ्यामध्ये फक्त एकच बसतंय, एकाच ठिकाणी बसलं व्यंजन आणि नंतर दोन स्वर, 1 नंबरचं उत्तर आलं पाहिजे. जमतंय? जमलं पाहिजे, जमलं पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं असं हे सगळं आहे. मी पुढे जातोय. जोधपूर या शब्दातील प्रत्येक स्वर इंग्रजी वर्णमाला क्रमातील लगतच त्याच्यानंतर येणाऱ्या अक्षराने बदललं आणि प्रत्येक व्यंजन इंग्रजी वर्णमाला क्रमातील लगतच त्याच्या आधी येणाऱ्या अक्षराने बदलले तर अशा प्रकारे तयार होणाऱ्या अक्षराच्या समूहात किती अक्षरे निश्चित दोनदा येतील. हे इंटरेस्टिंग आहे बघा, याला सोडवायचं कसं ते एकदा लक्षात घ्या. 3 नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला काय म्हटलं बघा, या जोधपूर हा शब्द आहे, मी लिहून घेणार जोधपूर. बघा JODHPUR U R. प्रत्येक स्वर जो आहे बघा, स्वर हा आता स्वर कुठे कुठे बघा, इथे स्वर आहे आणि इथे स्वर आहे. आपण फक्त स्वरांकडे बघू आता. इंग्रजी वर्णमाला क्रमातील लगतच्या त्यानंतर येणाऱ्या अक्षराने बदललं, म्हणजे स्वरचा नंतरचा अक्षर ओच्या नंतर पी येतं, यूच्या नंतर S T U V, इथे व्ही येतो. ओके झालं. प्रत्येक व्यंजन जे आहे इंग्रजी वर्णमाला क्रमातील लगतच्या त्याच्या आधी येणाऱ्या अक्षराने बदललं, म्हणजे व्यंजन जे आधीच्या अक्षराने बदललं, म्हणजे बघा आय जे इथे येणार I, A B C D, C च्या नंतर डी येतो, A B C D, E F G च्या नंतर एच येतो, ओ च्या नंतर पी येतो, O P Q R, Q च्या नंतर आर येतो. हे असं झालेलं आहे. आता यांचं म्हणणं आहे किती अक्षरे निश्चित दोनदा येतील. दोनदा कोणता आला याच्यामध्ये? एकही दोनदा आलेलं नाहीये. I P C G O एकही दोनदा आलेलं नाहीये. माझं उत्तर 3 असलं पाहिजे. माझं उत्तर 3चं 3च असलं पाहिजे. किती जणांचं येत आहे? तुमचं काही दोनदा आलंय का काही? बघा, चलो पटकन. इंटरेस्टिंग आहे हे सगळं. मला एका विद्यार्थी मित्राने ही रिस्पॉन्स शीट पाठवली. तुमचे कोणी मित्र मैत्रिणीने महिला बालिकाचे पेपर दिलेले असतील त्यांना ती लॉग इन करून डाउनलोड करायला लावा. आणि आपला जो नंबर आहे हा नंबर 9673708085 यावर व्हॉट्सअप करून द्या. आपण याचे सगळे प्रश्न सोडवून घेऊ लाईव्ह सेशनमध्ये. ओके, निश्चितपणे, कारण तुम्हाला हे आगामी सगळ्या परीक्षा ज्या आहेत 25 मधल्या त्याला फायदा होणार. इंग्रजी वर्णमाला क्रमावर आधारित खालील 4 अक्षर समूहापैकी 3 अक्षर समूह एका विशिष्ट तऱ्हेने समान आहेत आणि ते मिळून एक गट तयार करतात. त्या गटात न बसणारा अक्षर समूह कोणता? बघा सरळ दिलं SOL, NMG, JHC, NLG. वेगळा याच्यात म्हणजे कोणत्या याच्यामध्ये सूत्रात बसत नाही कोणता, एवढंच तुम्हाला विचारलंय. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि हे ना पाहिल्याबरोबर अशा प्रश्नांची उत्तर देता आली पाहिजे, पाहिल्याबरोबर देता आली पाहिजे. बघा म्हणजे आपण जर म्हटलो O P Q R I J K L, बघा एल, एलच्या नंतर एम एन, हे दोन सोडले लगेच ओ आला, एम एन, ओच्या नंतर ओ पी क्यू आर, 3 सोडले लगेच एस आला. बघा इकडे 2 सोडले इकडे 3 सोडले. ओके, आता इथे बघा G E F G H I J K L, 4 सोडले एम आला. बघा बरं का, 4 सोडून एम आला आणि इकडे एन 0 सोडून डायरेक्ट एन आलाय. ओके, आता बघा इथे C A B C D E F G, 4 सोडले एच आला. बघा बरं, 4 सोडले एच आला, एच आय जे, I सोडला लगेच इथे जे आला, एक सोडून काय येतोय जे येतो आय. इथे बघू आपण A B C D F G H I J K, 4 सोडून एल आला, I J K L M N. बघा इथे एम सोडला एन आला. बघा इंटरेस्टिंग आहे.
इथे एक सोडून येतोय, इथे एक सोडून, हे दोन्ही सेम झालेलं आहे. एम एन इथे होतोय, इथे SOL आहे का? एक second, SUR SOL IJKL L M N O P Q R S, okay, M N O, इथे ओ पाहिजे होता, इथे ओ पाहिजे होता. नंतर एक या ठिकाणी इथे काहीतरी आपलं टायपिंग मध्ये घोळ झालाय, पण याचा आणि याचा पॅटर्न तर सेम आहे. एक किंवा दोन पैकी एक उत्तर येणार आहे. इथे 2 नंबरचं उत्तर, 1 नंबरचं उत्तर आपण म्हणूया. ओके, या ठिकाणी पण थोडं आपण कॅन्सल करू, काहीतरी इथे ना हे झालंय माझ्याकडून टायपिंग मध्ये मिस्टेक झाली आहे. इथे मला वाटतं इथे झाली ती, 1 नंबरचं उत्तर येऊन जाईल. एम एन ओ पाहिजे होतं तिथे 1 नंबरचं उत्तर आलं असतं. पण म्हणजे प्रश्न फार अवघड नाहीये, प्रश्न फार अवघड नाहीये, ते लक्षात घ्या. खालील विशिष्ट प्रकारे एकमेकाशी संबंधित असलेल्या दोन शब्दजोड्या दिलेल्या आहेत. 4 पैकी 3 शब्दजोड्यांमध्ये समान सहसंबंध आहे, त्यामुळे एक गट तयार होतो. बघा, grave merry, upset cheerful, serious jolly, pleasant satisfied. आता गटात न बसणारी शब्दजोडी तुम्हाला ओळखायची. बघा, थोडंसं नीट लक्ष दिलं तर तुमचं काम होऊन जातं. कसं होतं ते सांगतो. अपसेट म्हणजे काय? दुःखी. चिअरफुल म्हणजे आनंदी. सिरियस म्हणजे एकदम सिरियस माणूस म्हणतो आपण, आणि जॉली म्हणजे एकदम जॉली जॉलीच म्हणतो आपण त्याला. विरुद्धार्थी आहे ग्रेव मेरी, विरुद्धार्थी शब्द आहे. प्लीझंट आणि सॅटिस्फाईड विरुद्धार्थी नाही. प्लीझंट आनंदी, सॅटिस्फाईड समाधानी, कुठेतरी समान अर्थाकडे जात आहे. वरचे त्यांनी अपोजिट वर्ड्स आहे. ग्रेव आणि मेरीचे ना अर्थ सांगा मला कमेंट बॉक्स. दोघांचेही शोधा, तुमच्यासाठी ठेवलेले आहेत मी. ओके, पुढे जातो. तुम्हाला बरं कळतंय ना, याचा फायदा होतोय ना. या ज्या रिस्पॉन्स शीट आलेल्या आहेत, हे कशाचा पेपर आहे माहिती? महिला आणि बालविकासचे जे विविध पदांसाठी पेपर आता झाले फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारी 2025 मध्ये जे नंतर जॉईन झाले त्यांना सांगतोय, त्यांचे TCS ने घेतलेले पेपर बाहेर आलेले आहेत, ते पेपर मी घेतोय, माझ्या मनाचं काहीच नाही. 2025 मधल्या होणाऱ्या आगामी सगळ्या परीक्षा, TIT, तलाठी सगळ्यांसाठी हे पेपर दिशादर्शक असणार आहे. आणि मला वाटतं हे तुम्हाला म्हणजे तुमची दिशाच ठरवणार आहे. मला हेच वाचायचं, मला हे टाईप आधी करून जायचे. प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? PRN 20, MOK 30, JLH 25, GIE 35. पुढे काय? सरळ बघा, मी जातो इकडे. बघा, N K H E इकडे बघा, ईच्या नंतर काय? E F G, 2 सोडले, H I J 2 सोडले, K L M 2 सोडले. मग ईच्या आधी C D, म्हणजे इथे काय येणार? बी, इकडे बी येणार. ऑप्शन मध्ये एकाच ठिकाणी बी आहे, संपलं, टाटा बाय बाय.
एकाच ठिकाणी सगळं बघायचंच नाही आम्हाला, उत्तर द्यावं लागेल. मेरी म्हणजे हॅप्पी म्हणतात कविताजी. चला, शोधतोय कोणतरी करतोय. हा चला, या ठिकाणी हे प्रश्न बघितले. दररोज रात्री 10 वाजता लाईव्ह येणार आहोत आपण. ज्यांना तलाठी भरती करायची आहे, ज्यांना वनरक्षक भरती करायची आहे, ग्रामसेवक भरती, समाज कल्याण भरती, त्यांच्यासाठी हे लाईव्ह सेशन आहे. ओके, निश्चितपणे तुम्ही जॉईन होऊ शकतात अभ्यास कट्टा ॲपवर. हा नंबर आहे. समाज कल्याणचे पेपर पाहिजे असेल, तलाठी भरतीचे टेस्ट पेपर पाहिजे असेल, लेखापालचे पेपर यावर भेटून जातील. समाज कल्याण, लेखापाल आणि तलाठी भरती याचा सिलेबस सेम आहे तिघांचा. ओके, हे एकदा लक्षात घ्या, तिघांची एकत्र तयारी तुम्हाला करता येईल. समाज कल्याणची आता आपण 15 दिवस 20 दिवसाची बॅच तुम्हाला फास्ट्रॅक बॅच जॉईन करता येईल. त्यामध्ये लाईव्ह सेशन भेटतील, रेकॉर्डिंग सेशन, सगळ्या नोट्स आणि सगळे टेस्ट पेपर आपण देतोय, एकदम कमी फीसमध्ये देतोय. ॲपवर जाऊन तुम्ही घेऊ शकता. चला, सगळ्यांना शुभेच्छा. सकाळी एक लेक्चर रेकॉर्डेड करून मी तुमच्या बॅचेसमध्ये टाकेल, प्रत्येक बॅचमध्ये अपलोड होईल आणि उद्या पुन्हा लाईव्ह येऊ आपण 10 वाजता. थांबूया, धन्यवाद.